नमस्कार, कसे आहात? आज आहे शनिवार आणि माझी सफाईला सुरुवात झाली आहे. शुक्रवारपासून मी चालू केलं आहे कामाला, कारण आता थोडे दिवस राहिलेत. परत पुढच्या आठवड्यात माझा विचार आहे चकली किंवा लाडू वगैरे बनवायचा त्यासाठी. आणि आता थोडे दिवस राहिले तर म्हटलं या शनिवार रविवारमध्ये पूर्ण घर जे आहे ते पूर्ण क्लीन करून घ्यावं. तर शुक्रवारी मी चिकूचा बेडरूमपासून सुरुवात केलेली आणि त्याची पूर्ण सफाई झाली, पूर्ण वॉर्डरोब वगैरे पूर्ण क्लीन केलं. तर आज आहे ना सुट्टी असल्यामुळे मग आज आम्ही दोघं मिळून पूर्ण घर जे आहे ते क्लीन करणार आहे. गणेश चतुर्थीलाच मी क्लिनिंग केलेलं, पूर्ण डीप क्लीन. तर आता दिवाळीला थोडंफार आमचा असा विचार चालू होता की अर्बन क्लॅपवाल्यांना आहे ना बोलवायचं आणि पूर्ण घर जे आहे ते साफ करून घ्यायचं. पण मीच म्हटलं की नको, आपण जेव्हा डिलिव्हरी डेट असेल त्याच्या आधी 5-6 दिवसाआधी बोलूया आणि पूर्ण घर जे आहे ते साफ करून देतात आणि खूप छान करतात ते. मी मागच्या वर्षी बोलवलेलं त्यामुळे मला माहिती आहे. तर तेव्हा मी त्यांना बोलवेल म्हणून मी दिवाळीला नाही बोलवते. डिलिव्हरीच्या आधी जर एकदा सफाई केली ना, नंतर मग 2-3 महिने बघायची गरज नाही आहे, कारण तेव्हा काय तेवढं जमणार नाही काम करायला, त्यासाठी मी तेव्हा बोलवेल. तर आता मी पहिले ना थोडं थोडंच मी शूट केलेलं आहे. तर पहिले मी जी गॅलरी आहे किचनची ती पूर्ण साफ केली आहे, धुवून घेतली आहे, खिडक्या विंडो सगळ्या मी पुसून घेतलेल्या आहेत आणि फ्रीजमधले सगळे मॅट आहेत ना ते काढून मी घेते आणि स्वच्छ घासून धुवून घेते, कारण आता ऊन पडतं आहे तर हे 15-20 मिनटातच सुकून जाईल. तोपर्यंत मी माझं बेडरूम जे आहे ते पूर्ण साफ करून घेते. मला बेडशीट वगैरे सुद्धा चेंज करायचे आहेत त्यामुळे. तर पहिले मी ड्रेसिंग टेबल ते साफ करते. वॉर्डरोब जे आहे ते व्यवस्थित पूर्ण जे आहे ते ठेवलेलं आहे, त्यामुळे जास्त काही ह्याच्यात पसारा होत नाही वॉर्डरोबमध्ये, कारण एका वॉर्डरोबमध्ये तर सगळे इस्त्रीचे कपडे असतात, त्यामुळे ते आणले तसेच ठेवले तर जास्त काही पसारा होत नाही. आणि माझं जे आहे ते साड्या वगैरे ते व्यवस्थित मी ऑर्गनाईज करून ठेवलेल्या आहेत. फक्त चिकूच्या वॉर्डरोबमध्येच थोडासा पसारा होतो, तर तो मी काल म्हणजे शुक्रवारी आवरला आहे. तर ड्रेसिंग टेबल थोडंसं मिस झालं आहे, तर ते व्यवस्थित सगळं सामान काढून घेते आणि ते ठेवते. त्याच्यानंतर मग फॅन पुसायचे आहेत, थोडेफार काही जाळे वगैरे झाले असतील, काही फ्रेम वगैरे आपण लावतो तर ते सगळं क्लीन करून घेते. मी ड्रेसिंग टेबलमध्येच माझं जे काही सगळं सामान आहे ते ठेवते. मी वॉर्डरोबमध्ये ठेवत नाही, कारण हे आपण जर वॉर्डरोबमध्ये ठेवलं ना असं व्यवस्थित लपून वगैरे कधी फेस्टिवल कधी असेल तेव्हा घालू म्हणून, तर ते वापरण्यात येत नाही. त्यामुळे मी सगळे ड्रेसिंग टेबलमध्येच ठेवते, जेणेकरून वापरण्यात यावं आणि ते खराब पण व्हावं, मग नवीन दुसरे आणता येतात. तर हे असे काही छोटे छोटे ऑर्गनायझर आहे जे मी असेच लोकल शॉपमधून, मिनिसोमधून घेतलेले आहेत, त्याच्यातच ठेवते. आणि हे लिपस्टिक आणि नेल पेंटचं जे होल्डर आहे ना ते मी मिनिसोमधून घेतलं होतं. ॲक्रेलिकचं आहे आणि खूप सुंदर आहे. आता मी 3 एक वर्ष झालं ते वापरते आणि क्वालिटीसुद्धा छान आहे. ह्याच्यामध्ये ॲक्रेलिकमध्ये भरपूर जे आहे ते ऑर्गनायझर मिळून जातात, पण थोडेसे महाग असतात, पण दिसताना खूप छान दिसतं आणि व्यवस्थित ऑर्गनाईज राहतं. आणि मी खूप जास्त जे आहे ते नेलपेंट आहे तेच मी घेत असते. बाकी जे फाउंडेशन म्हणा किंवा लिपस्टिक म्हणा हे जास्त मी घेत नाही, कारण जो शेड आहे तोच घेते मी आणि संपला वगैरे तर मग नवीन घेते. असे वेगवेगळे प्रोडक्ट आणून मग त्याची एक्सपायरी डेट होऊन जाते आणि मग ते फेकून देतो आपण. त्यासाठी मी खूप जास्त मेकअपचे प्रोडक्ट्स घेत नाही आणि करतही नाही. जे मी वापरते, जे मला यूज होतात रोजच्या वापरात तेच मी घेते आणि जास्त करून मी नेलपेंट्स आहे ते मला खूप आवडतात आणि मी तेच घेते.
बंद कर.
सफाई करायची म्हटली ना तर आपण कुठून सुरुवात करायची हा असा आपल्याला खूप मोठा प्रश्न पडतो आणि आपण कंटाळासुद्धा करत असतो. म्हणजे उद्या करू, परवा करू असं करतो आपण. तर किचनची जी मधली सगळी भांडी आहेत ती मी गणेश चतुर्थीला पूर्ण घासून घेतली होती. तर आत्ता मी तो पसारा काढत नाही आहे, कारण तेवढं मला होणार पण नाही आणि त्याला पूर्ण एक दिवस लागतो, त्यासाठी मी तो पसारा काढत नाही आहे. फक्त भांडी मी जी आहे ती घासून घेत नाही आहे, कारण आता महिन्याभरापूर्वीच घासली आहेत म्हणून. बाकी जे आहे ते पूर्ण मी साफ करून घेते. तर ह्याच्यात मदतसुद्धा आहे म्हणून आम्ही दोघं मिळून करतो आहे, त्यासाठी हे पटकन होईल. तर संदीप जो आहे तो बाहेर फॅन वगैरे पुसतो आहे हॉलमधले, तर तोपर्यंत म्हटलं हे मी झाडून व्यवस्थित काही जाळे वगैरे असेल तर ते काढून घेते. जेव्हा पण मी झाडू मारते तेव्हा मी असा एक हात वरती फिरवत असते, त्यामुळे खूप जास्त घर घाण होत नाही. आणि स्विच बोर्ड जे आहे ते मी कोलगेट पावडरने पुसलेले होते, त्यामुळे ते पण खराब नाही झाले. तर थोडंसं मी ओला कपडा करून पुसून घेते. आणि बेडशीट वगैरे बदलायची आहे, त्यासाठी मग पहिले मी आता फॅन पुसून घेते. तर हे बेडवर चढूनच पुसायचं आहे म्हणून मी पुसते, नाहीतर त्याचं म्हणणं होतं मी सगळं हे जे आहे ते फॅन वगैरे पुसतो, पण इथे हात पुसतो बेडवर चढून, त्यामुळे मी ते पुसून घेते. बाकी काही ड्राय डस्टिंग आहे, जसं की मिरर असतील, फोटो फ्रेम असतील, तर ह्यांना आपण ओल्या कपड्याने पुसता येत नाही, हे ड्रायच पूर्ण जे आहे ते क्लीन करून घ्यावं लागतं. आणि खूप लवकर आहे ना धूळ बसते या गोष्टींवरती. ही महिन्याची जरी सफाई असली ना तरीसुद्धा आठवड्यातून आपण असा एक हात फिरवून घेतला ना तर खूप जास्त घाण होत नाही आणि वस्तू नवीन राहतात तशाच जे आहे ते त्यांची शाईन राहते. तर त्यामुळे आपण जेव्हा डीप क्लीन करतो तेव्हाच या गोष्टी करायच्या नाही. रोजच्या वापरामध्ये सुद्धा आपण थोडंफार एखाद्या वेळेस असा हात फिरवून घ्यायचा, जेणेकरून वस्तू अजून छान राहतात. पूजा रूम मी पूर्ण साफ करत नाही आहे, कारण मंदिरमधल्या सगळ्या मूर्त्या आहेत त्यांच्यावर धूळ वगैरे उडते आपण जर झाडू वगैरे असा फिरवला त्यामुळे. तर पूर्ण मंदिर मी सोमवारी, मला देवांना आंघोळ पण घालायची असते, तेव्हा मी सोमवारी सगळं मंदिर जे आहे ते व्यवस्थित सगळं घासून पुसून घेईल. घासणीने जर घासलं ना तर व्यवस्थित निघतं. जे खाली जे फ्लोअर आहे ना ते व्हाईट ग्रेनाईट आहे, त्यामुळे त्याला घासूनच घ्यावं लागतं आणि ते स्वच्छ निघतं पण सफेद असल्यामुळे. तर मंदिर मधलं फक्त मी काही जे आहे ते हलवत नाही सामान, बाकी बाहेरचा जो पूर्ण पॅसेज आहे, काही फ्रेम वगैरे आहे, मिरर, ते सगळे जे आहेत ते मी पुसून घेते. आणि काही आर्टिफिशियल प्लांट्स आहेत जे मी लावलेले आहेत घरामध्ये, हँग केलेले आहेत, तर ते सगळे मी आहेत ना थोडंसं पाणी त्याच्यात थोडंसं शॅम्पू टाकणार आणि थोड्या वेळ भिजत ठेवेल आणि नंतर मग मी ते स्वच्छ धुवून घेईल आणि सुकवेल. हे प्लॅस्टिकच्या झेंडूचं जे तोरण आहे ना त्याला व्यवस्थित हलक्या हाताने धुवावं लागतं, नाहीतर त्याचं जी झेंडूची जी फुलं आहेत ना ती खराब होतात आणि एकदम म्हणजे लो क्वालिटीची असल्यामुळे ना त्यांना जास्त वेळ आपल्याला पाण्यात भिजत नाही ठेवायचं आहे. तर मला एक मंदिरासाठी तोरणसुद्धा आणायचं आहे, ते मी मागच्या वर्षी घेतलं होतं. तर बघू जर संडेला वेळ मिळाला तर मला बाहेर जायचं आहे तेव्हा घेऊन येईल. थोडीफार काही शॉपिंग दिवाळीची, दिवे वगैरे आणायचे आहेत, परत पूजेसाठी काही साहित्य लागणार ते सुद्धा आणायचे आहेत. तर बघू मिळालं तर तोरण आणेल आणि तुम्हालाही दाखवेल.
तुम्हाला असं वाटेल की मी एकच जो कपडा आहे तो सगळीकडे फिरवते, तर तसं नाही आहे. बन्यान होती माझ्याकडे, तर त्याचे मी छोटे छोटे तुकडे केलेत आणि त्याने मी पुसते, कारण बन्यान कॉटनमधले असतात ना, तर त्याने एकदम व्यवस्थित हे ना या वस्तू पुसल्या जातात. माझ्याकडे असे नॅपकिन पण आहेत, पण बन्यानने खूप छान जे आहे ते हे सगळ्या गोष्टी पुसल्या जातात, त्यांवर व्यवस्थित जे काही धूळ वगैरे लागलेली असेल ती निघते. तर हा पितळेचा आहे, ह्याला मी पावडरने तेव्हाच घासलं होतं, त्यामुळे फक्त मी आता पुसून घेते. आणि हा खूप जास्त धूपदाने खराब होत नाही, मी ह्याच्यात धूप लावत नाही त्यामुळे. तर तुम्हाला असं वाटेल म्हणून सांगते मी. तर वेगवेगळ्या कपड्याने मी पुसते. आपण अशी काही सफाई करतो ना तेव्हा व्हॅक्यूम क्लीनर जे आहे ना त्याचा खूप उपयोग होतो. खिडक्या ज्या आहेत त्यातल्या जाळ्या सगळ्या साफ करायला किंवा पूर्ण घरातला केर जो आहे तो भरण्यासाठी, परत आपले POP जे आपण करतो ना तिथेसुद्धा धूळ जाऊन बसते, तर ती जी आहे ती पूर्ण व्हॅक्यूम खेचून घेते, त्यामुळे ते खूप उपयोगाचं आहे. तर आता मी जे विंडो आहेत धुवायच्या आधी मी सगळं जे आहे ते त्यातली धूळ काढून घेते, कारण नंतर धुतल्यावर मग पाणी सांडतं त्याच्यात आणि मग त्याने ते व्हॅक्यूम क्लीनर खराब होईल.
बंद कर. नाही, लांब पकड, व्यवस्थित दिसू दे, मशीन दिसू दे ना.
जर तुमच्याकडे व्हॅक्यूम क्लीनर नसेल ना तर एक छोटासा ब्रश मिळतो, फक्त या जाळ्या ज्या आहेत त्या साफ करण्यासाठी, आणि त्यानेसुद्धा खूप छान निघतात. माझ्याकडे जेव्हा नव्हतं तेव्हा मी त्यानेच साफ करायची, अजून पण आहे माझ्याकडे ब्रश, तोही मी कधी कधी वापरते. तर त्या जाळ्यामधला कचरा असा एकदम गोळा करायचा आणि नंतर तो एक पेपर टाकायचा आणि काढून घ्यायचा, व्यवस्थित निघतं. आणि हे काही मोल्डिंग येत नाही, ह्याच्यावरती दिसत नाही पण खूप धूळ जमा होते, तर या व्हॅक्यूमच्या ब्रशने त्याची धूळ जी आहे ती पूर्ण व्यवस्थित निघून जाते. आणि हे मला महिन्यातून करावंच लागतं, कारण खूप जास्त धूळ दिसते, कारण रस्त्याला जे आहे ते गाड्या वगैरे जात असतात. आमचं जे घर आहे ते मेन रोडलाच आहे आणि फ्रंट साईडला असल्यामुळे ना खूप धूळ येते घरामध्ये. त्यानंतर मग चेअर वगैरे आहे ते मी पूर्ण व्हॅक्यूम करून घेतलं आणि त्यासोबत आहे ना थोडंफार काही किराणा मागवलेला, तर तो आला, तो मी जो आहे सगळं काम झाल्यानंतर ठेवेल. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला जो मेन डोर आहे ना तो साफ पाहिजे. मी बऱ्याचदा असं बघितलं आहे बऱ्याच ठिकाणी, सगळीकडे नाही, की जो तोरण लावतो आपण दसऱ्याला ना तो दिवाळीलाच लोकं काढतात आणि तो तसाच सुका जो आहे तो राहतो दरवाजावर, तर त्यावर धूळ जाऊन बसते, परत बारीक बारीक किडे होतात आणि ते एवढ्या दिवस खरं तर तशा वस्तू नाही ठेवायच्या. सुकलेली फुलं देवाजवळ असतील, तोरण असेल तर तो लगेच काढून घ्यायचा दुसऱ्या दिवशी, त्याला तेव्हाच महत्त्व आहे जेपर्यंत ते ताजे आणि फ्रेश आहे.
आणि कधी पण मी तोरण लावलं दाराला झेंडूच्या फुलांचं तर 1 ते 2 दिवसात मी तो काढून टाकते. आणि असं पण सुद्धा आपलं प्रवेशद्वार आहे ना स्वच्छ असलंच पाहिजे. मी सफाई करण्यासाठी सणाची वाट बघत नाही. सणाला डबल काम होतं, पण असं मी जे आहे ते मला जेव्हा वाटेल खराब झालं आहे किंवा असंच चला करूया आपण एकदा, त्यामुळे मी नेहमी असं एक हात फिरवत असते. मला असं कमेंटसुद्धा येतात की कसं काय एवढं तू घर सगळं साफ ठेवते. तर हेच की जेव्हा वेळ मिळतो, जेव्हा आपला मूड असतो तेव्हा पटकन करून घ्यायचं. जर पुढे ढकलत राहिलो ना ती कामं मग तशीच राहतात. तर आता माझी बरीच कामं जी आहे ते आवरले. मला जास्त काही काम नाही लागलं, थोडीफार मदत होती संदीपची त्यामुळे. तर तोपर्यंत ही फुलं आहेत ती मी भिजत ठेवते आणि फ्रीज जे आहे ते पूर्ण व्यवस्थित लावून घेते. मॅटसुद्धा सुकल्या असतील आता. 5-6 दिवसापासून बाहेर एवढं छान ऊन पडतं आहे आणि बरं वाटतं आहे. पावसाचासुद्धा खूप कंटाळा आला होता. असं वाटतं काही ना काही आपलं बेडशीट असेल, गोधड्या असतील, काही कम्फर्ट, ब्लँकेट सगळं धुवून आहे ना बाहेर सुकवा वाटतं. तर ते मी पुढच्या आठवड्यात धुवेल, म्हणजे सोमवारी वगैरे मशीनला लावेल. ते मी मशीनलाच लावते, त्यानेच स्वच्छ निघतात आणि ते खूप जडसुद्धा असतात. तर हे बघा, ही फुलं अशी छान आहे ना सुकत ठेवली आहेत. आणि तोरण पण जे आहे ते मी हे खूप वापरलं आहे. तिरुपतीला घेतलेलं मी हे जे दिसतंय ना तुम्हाला लाल आणि हिरव्या फुलांचं, ते मी तिरुपतीवरून घेतलेलं आणि रोजच्या वापरामध्ये मी तेच तोरण दाराला लावून ठेवते. आणि बाहेर आहे ना एवढी ट्रॅफिक आहे, गाड्यांचा एवढा आवाज येतो आहे, कारण आता सगळ्यांची खरेदी चालली आहे, कारण हा आता शेवटचा शनिवार रविवार आहे. पुढच्या शनिवारी तर धनतेरस आहे, त्यामुळे या शनिवार रविवारी सगळ्यांना वेळ आहे काही खरेदी करण्याचा, त्यामुळे बाहेर खूप ट्रॅफिक आहे. जर माझी कामं आवडली तर मी संध्याकाळी म्हणजे रात्री थोडं उशिरा जाईल. आता मार्केट 11 वाजेपर्यंत चालू असतं आणि बऱ्याच ठिकाणी एक्झिबिशनसुद्धा आहे. ते एक्झिबिशनला नाही जाणार, कारण तिथे आम्ही बऱ्याचदा जाऊन आलो आहे. ते वर्षभर असतंच, कधी ना कधी काही फेस्टिवल जवळ आले ना तर चालू होतं एक्झिबिशन, त्यामुळे तिथे तर नाही जाणार, पण मार्केटला बघू.
हे मॅटसुद्धा आता सुकलेत आणि फ्रीज मी सगळं पुसून घेतलं आहे. मी तुम्हाला सगळं डिटेलमध्ये नाही दाखवलं कारण खूप मोठा व्हिडिओ होईल आणि मला वेळसुद्धा लागेल मग, त्यामुळे आता मॅट मी ठेवून देते आणि सगळं सामान आहे ते व्यवस्थित ठेवते. मगाचपासून कावळे खूप ओरडत आहे, तर म्हटलं काही नाही आता शेव वगैरे तर बिस्किटच ठेवते त्यांना खाण्यासाठी. तर इथे मी बिस्किट ठेवते. असाच एक डब्बा होता पाण्याचा आणि त्याचं जे स्टँड आहे त्यांनीच आहे ना खाली पाडला. खूप घाई करतात जेव्हा ते खायला आणि पाणी प्यायला वगैरे येतात तेव्हा. तर त्यांना म्हटलं चला बिस्किट ठेवते, त्यांचं जे ओरडणं आहे ते थोडं शांत होईल. आणि आता उन्हाळ्यासारखंच ऊन आहे, त्यामुळे आता मला पाणीसुद्धा ठेवायचं आहे तिथे, पण त्यांचं जे स्टँड आहे त्यांनी ते खाली पाडलं आणि मी खाली जाऊन पण बघितलं तर ते मला भेटलंच नाही. तर मला ते परत एक जो आहे तो डब्बा तसा मागवावा लागेल पाण्यासाठी आणि एक काही खाऊ वगैरे असेल तर तो ठेवण्यासाठी. तर तेवढं तर आपण करू शकतो पक्ष्यांसाठी. जर तुमच्याकडे येत असेल तर तुम्हीसुद्धा देत जावा. काही आपल्या चपाती असेल, काही ब्रेड, बिस्किट, एखादी केळं वगैरे नैवेद्याचं आपण दाखवतो ते कचऱ्यात टाकण्यापेक्षा. तर असो, बराच काम माझं आवरलेलं आहे. आणि त्यानंतर हे बघा एवढं मला हे सगळं ठेवायचं आहे आता. तर हे सगळं सामान आता मी ठेवते आणि हे दोघं पण मला मदत करतात. हे असं नाही आहे की मी एकटी हे करते, फक्त मी दाखवत नाही त्यांना. आणि दिवाळी म्हटलं का मोती साबण आलंच, तर तुम्हीसुद्धा आणला असेल मोती साबण. तर चला मग.